सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. सोन्याचे दागिने डबल करून देतो असं चौघा भामट्यांनी आमिष दाखवून आदमापूर इथल्या महिलांना तब्बल 15 तोळे सोन्याच्या दागिन्यांचा गंडा घातल्याचं उघड झालंय. या प्रकरणी पालकरवाडी इथल्या केराबाई महेकर, सुभाष महेकर, सुशांत महेकर तर करवीर तालुक्यातील शिंगणापूर इथल्या रुपेश काटे या चौघा संशयितांना भुदरगड पोलिसांनी अटक केली आहे. त्यांना न्यायालयात हजर केलं असता दोघांना न्यायालयीन तर दोघांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. भुदरगड तालुक्यातील आदमापूर इथल्या वैशाली पाटील आणि कमल पाटील या दोन महिलांना सोन्याचे दागिने डबल करून देण्याच्या बहाण्यानं चौघांनी 15 तोळे सोन्याच्या दागिन्यांवर गंडा घातला होता. 8 दिवस होऊनही दागिने देण्यास टाळाटाळ केल्यानं वैशाली पाटील यांनी भुदरगड पोलिसात संबंधितांवर गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल झाल्यानं पोलीस उपनिरीक्षक जीवन पाटील यांनी राधानगरी तालुक्यातील पालकरवाडी इथल्या 49 वर्षीय केराबाई महेकर, तिचा पती सुभाष महेकर, मुलगा सुशांत महेकर, करवीर तालुक्यातील शिंगणापूर इथल्या रुपेश काटे या चौघांना अटक केली होती. या चौघांना गारगोटी इथल्या दिवाणी न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं केराबाई महेकर आणि पती सुभाष महेकर यांना न्यायालयीन कोठडी तर मुलगा सुशांत महेकर आणि रुपेश काटे यांना सोमवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.